नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. VyaktiVishesh, आ VyaktiVishesh.
नमस्कार, मी R J Priya, Radio M P S C Guru, spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, आपण VyaktiVishesh हे सत्र ऐकत असतो. या सत्रामध्ये सामान्य ते असामान्य, साधारण ते अनन्यसाधारण असा आपल्या जीवनाचा प्रवास करणाऱ्या काही व्यक्तींविषयीची सविस्तर माहिती आपण जाणून घेत असतो. त्यांच्या कार्याच्या भरीव योगदानाने नवनवीन पैलू स्थापन करणाऱ्या अद्वितीय व्यक्तिमत्वाची ही गोष्ट म्हणजेच आपलं VyaktiVishesh हे सत्र. चला ऐकूया अशाच एका असामान्य व्यक्तिमत्वाची जीवनगाथा आपल्या VyaktiVishesh या सत्रात. मित्रांनो, आज आपण VyaktiVishesh या सत्रामध्ये भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील क्रांतिकारी महिला, छोडो भारत आंदोलनातील वीरांगना आणि भारतरत्न पुरस्काराच्या मानकरी अरुणा उपेंद्रनाथ गांगुली उर्फ अरुणा असफ अली यांच्याविषयीची माहिती ऐकणार आहोत. अरुणा असफ अली या भारताच्या स्वातंत्र्य चळवळीतील एक अग्रगण्य महिला होत्या. भारताला मुक्त करण्यात त्यांचा मोलाचा वाटा आहे. विशेष म्हणजे अरुणा असफ अली यांना एकोणीसशे पासष्ट साली आंतरराष्ट्रीय लेनिन शांतता पुरस्कार देण्यात आला होता. तर एकोणीसशे ब्याण्णवमध्ये पद्मभूषण पुरस्कार सुद्धा त्यांना देण्यात आला होता आणि एकोणीसशे सत्त्याण्णव साली भारताचा सर्वोच्च नागरी सन्मान भारतरत्न देऊन त्यांना गौरवण्यात आलं होतं. भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील क्रांतिकारी महिला, छोडो भारत आंदोलनातील वीरांगना आणि भारतरत्न पुरस्काराच्या मानकरी अरुणा असफ अली उर्फ अरुणा उपेंद्रनाथ गांगुली यांचा जन्म पंजाबमधील कालका या शहरात एका श्रीमंत बंगाली ब्राह्मण कुटुंबात सोळा जुलै एकोणीसशे नऊ रोजी झाला. पुढे हे कुटुंब कलकत्ता शहरात स्थायिक झाले. त्यांचे प्राथमिक शिक्षण लाहोरच्या एका कॉन्व्हेंट स्कूलमध्ये झाले, तर माध्यमिक शिक्षण नैनिताल येथील प्रोटेस्टंट विद्यालयात झाले. त्यानंतर त्यांनी कलकत्त्याच्या गोखले कन्या पाठशाळेत अध्यापनाचं काम केलं.
वयाच्या एकोणीसाव्या वर्षी त्यांनी आपल्यापेक्षा वयाने तेवीस वर्ष मोठ्या असलेल्या सुप्रसिद्ध मुस्लिम वकील असफ अली यांच्याशी एकोणीसशे अठ्ठावीस साली आंतरधर्मीय विवाह केला. या विवाहास त्यांच्या कुटुंबियांचा विरोध होता. विवाहानंतर अरुणा आपल्या पतीबरोबर Europe, America, Soviet Union, Mexico या ठिकाणी त्यांनी दौरा केला. युनेस्कोसाठी गेलेल्या भारतीय शिष्टमंडळात त्यांचा समावेश होता. असफ अली हे काँग्रेसचे कार्यकर्ते होते. त्यामुळे अरुणा यांचा संबंध भारतीय स्वातंत्र्य लढ्याशी आला. त्या स्वातंत्र्य चळवळीत सहभागी झाल्या. महात्मा गांधी, मौलाना आझाद, जयप्रकाश नारायण, अच्युत पटवर्धन, राम मनोहर लोहिया यांच्या विचारांचा त्यांच्यावर प्रभाव होता व त्यांच्याबरोबर त्या सभा, प्रभात फेऱ्या यामध्ये सहभागी होत. एकोणीसशे तीस व एकोणीसशे बत्तीसच्या कायदेभंग चळवळीत तसंच एकोणीसशे एक्केचाळीसमध्ये वैयक्तिक सत्याग्रहात त्या सहभागी झाल्या. त्यासाठी त्यांनी तुरुंगवास देखील भोगला. एकोणीसशे तीस पासून ते आयुष्याच्या शेवटपर्यंत त्यांनी खादीचे कपडे वापरले. महात्मा गांधीजींच्या मिठाच्या सत्याग्रहावेळी मीठ बनवणे, मिरवणुका काढणे आणि सभा भरविणे हे काम त्यांनी सर्वत्र फिरून केले. ब्रिटिश सरकारने त्यांच्यावर खटला भरला व त्यांना एक वर्ष कारावासाची शिक्षा सुनावली. गांधी आयर्विन करारानुसार बहुसंख्य राजकीय कैद्यांची मुक्तता करण्यात आली, पण अरुणा यांना मुक्त करण्यात आले नाही. जनतेच्या प्रखर आंदोलनामुळे काही दिवसांनी त्यांची सुटका झाली. एकोणीसशे बत्तीसमध्ये त्यांना पुन्हा अटक करून तिहार जेलमध्ये ठेवण्यात आलं आणि दोन हजार रुपयांचा दंडही केला. तुरुंगातही सुधारणा घडवून आणण्याचा त्यांनी प्रयत्न केला. तुरुंगात राजकीय कैद्यांना चांगले जगता यावे म्हणून त्यांनी भूक हडताळ करून तुरुंग अधिकाऱ्यांना आपल्या मागण्या मान्य करण्यास भाग पाडले. छोडो भारत आंदोलनामुळे त्यांच्या आयुष्यास वेगळे वळण प्राप्त झाले. आठ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस रोजी अखिल भारतीय काँग्रेस महासमितीचे अधिवेशन मुंबईला गवालिया टँक मैदानावर आयोजित केले होते. ब्रिटिश सरकारने महात्मा गांधी, जवाहरलाल नेहरू यांच्यासह अनेक नेत्यांना तुरुंगात टाकल्याने देशात राजकीय पोकळी निर्माण झाली होती. गवालिया टँक मैदानावर पोलिसांचा पहारा होता. अशावेळी पोलिसांच्या वेढ्याला विरोध करून अरुणा यांनी ध्वजस्तंभावर तिरंगा फडकवला. ऑगस्ट क्रांती दिनाच्या त्या वीरांगना ठरल्या. चळवळीला मदत करण्याच्या उद्देशाने चार वर्ष एकोणीसशे शेहेचाळीस पर्यंत त्या भूमिगत कार्यरत राहिल्या.
या काळात कलकत्त्यात असताना त्यांनी काँग्रेसच्या आंतरप्रांतीय स्वरूपाच्या हालचालींना मार्गदर्शन देखील केले. दिल्लीतील भूमिगत चळवळीच्या त्या प्रमुख नेत्या होत्या. भूमिगत कार्यकर्त्यांच्या वेगवेगळ्या गटांना भेटून त्या प्रोत्साहन देत व प्रसंगी सढळ हाताने आर्थिक सहाय्य देखील करत. राम मनोहर लोहिया यांच्यासोबत काँग्रेसच्या इन्कलाब या नियतकालिकाचे संपादन अरुणाजी करत असे. त्यांना अटक करणे हे एक सरकारपुढे आव्हान होते. त्यांच्या अटकेसाठी सरकारने पाच हजार रुपयांचं बक्षीस जाहीर केलं. त्यांची प्रकृती ढासळत असताना महात्मा गांधीजींनी त्यांना पोलिसांना शरण जाण्याचा सल्लाही दिला आणि त्यांनी तो नाकारला. शेवटी एकोणीसशे शेहेचाळीस साली पुढे त्यांच्यावरील वॉरंट रद्द झाले. अरुणा एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये दिल्ली प्रदेश काँग्रेस समितीच्या अध्यक्ष म्हणून निवडून आल्या. दिल्लीमध्ये काँग्रेस संघटना बळकट करण्याचं काम त्यांनी केलं. सन एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये त्यांनी समाजवादी पक्षात प्रवेश केला, पण लगेचच दोन वर्षांनी समाजवादी पक्ष सोडून त्यांनी सहकाऱ्यांच्या मदतीने डावा समाजवादी पक्ष एकोणीसशे पन्नास साली निर्माण केला. पुढे हा पक्ष कम्युनिस्ट पार्टीमध्ये एकोणीसशे पंचावन्न साली सामील झाला. अरुणा या पक्षाच्या केंद्रीय समितीच्या सदस्य आणि अखिल भारतीय कामगार संघटनेच्या उपाध्यक्ष झाल्या. एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये त्यांनी कम्युनिस्ट पक्ष सोडला व सक्रिय राजकारणापासून काही काळ अलिप्त राहिल्या. एकोणीसशे अठ्ठावन्न साली अरुणा असफ अली या दिल्लीच्या पहिल्या महापौर झाल्या. लिंग हे साप्ताहिक त्यांनी सुरू केले. त्यांनी पुन्हा काँग्रेस पक्षात प्रवेश केला. अमेरिकेत भारताच्या राजदूत म्हणूनही त्यांनी काही काळ कार्य केले. दिल्लीतून प्रकाशित होणाऱ्या पॅट्रिओट या इंग्रजी दैनिकाशी ते शेवटपर्यंत जोडल्या होत्या. Indo Soviet Cultural Society, All India Peace Council, National Federation of Indian Women इत्यादी सामाजिक संस्थांशी त्या संबंधित होत्या. आपल्या अखेरच्या काळात दिल्लीतील झोपडपट्टीतील लोकांसाठी त्यांनी प्रौढ साक्षरता, वैद्यकीय मदत व रोजगार निर्मिती अशा स्वरूपाचे भरीव कार्य केले. साधी राहणी, समाजवादी विचारसरणी आणि निर्भयता हे त्यांच्या व्यक्तिमत्वाचे गुणविशेष होते. त्यांच्या ट्रॅव्हल टॉक या ग्रंथाला लिहिलेल्या प्रस्तावनेत पंडित नेहरू त्यांचे वर्णन करताना म्हणतात, अरुणा हे एक अस्वस्थ आणि दुसऱ्यांना अस्वस्थ करणारे व्यक्तिमत्व आहे. अरुणा यांना अनेक मानसन्मान मिळाले. सोव्हिएत लँड नेहरू पारितोषिक त्यांनी एकोणीसशे पंचावन्न साली देण्यात आले, तर एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये लेनिन शांतता पुरस्कार देऊन त्यांना गौरवलं गेलं. एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये आंतरराष्ट्रीय सामंजस्याचा जवाहरलाल नेहरू पुरस्कार देखील त्यांना देण्यात आला.
लेनिन शांतता पुरस्काराची रक्कम त्यांनी जनतेच्या आणि धर्मार्थ कार्याला देणगी दिली. भारत सरकारने एकोणीसशे ब्याण्णवमध्ये त्यांना पद्मविभूषण तसंच सर्वोच्च असा भारतरत्न पुरस्कार मरणोत्तर देऊन एकोणीसशे सत्त्याण्णव साली अरुणा असफ अली यांचा गौरव केला. भारतीय टपाल खात्याने त्यांच्या छायाचित्राचे टपाल तिकीट काढून त्यांच्या कार्याचा एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली सन्मान केला. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या अरुणा असफ अली यांचं दिल्ली या ठिकाणी एकोणतीस जुलै एकोणीसशे शहाण्णव रोजी निधन झालं. तर मित्रांनो, आज आपण VyaktiVishesh या सत्रात अरुणा असफ अली यांच्याविषयीची सविस्तर माहिती जाणून घेतली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीच आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero. सोबतच तुम्ही आमचं VyaktiVishesh हे सत्र Spotify music app, Anchor F M, Radio Public किंवा गुगल पॉडकास्टवर देखील radio M P S C Guru podcast ऐकू शकता. मित्रांनो, आमचा हा चालता फिरता इंटरनेट रेडिओ तुम्हाला कसा वाटतोय ते आम्हाला नक्की कळवा. श्रोते हो, मी आर जे प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या VyaktiVishesh या सत्रात एका नवीन व्यक्तीचा जीवन प्रवास ऐकण्यासाठी. तोपर्यंत सुरक्षित राहा, काळजी घ्या आणि हो, ऐकायला विसरू नका radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.